निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. उजनी धरण कधी 100% भरते याकडे शेतकरी लक्ष ठेवून असतात. त्यामुळे उजनी धरण वरदायिनी म्हणून ओळखले जाते. शेती, उद्योग व पिण्याच्या पाण्यासाठी उजनी धरणाचा गेल्या 45 वर्षात सोलापूर, पुणे आणि अहमदनगर या जिल्ह्याला फायदा झाला आहे. भीमाशंकर ते उजनी धरण 250 किलोमीटरपेक्षा जास्त प्रवास करून पाणी उजनी धरणात येते. भीमा खोऱ्यातील 19 धरणामधून पाणी उजनी धरणात दौंड येथे नदीद्वारे मिसळते. त्यामुळे दौंड येथील पाण्याचा विसर्ग किती येतोय याची चर्चा सातत्याने होत असते. भीमा खोऱ्यातील 19 धरणांमधून उजनी धरणात पाणी येत असते. उजनी धरणात ज्या धरणांमधून पाणी येते त्यांची नावं आणि त्यांचा प्रवास आपण पाहूयात. चिलईवाडी पिंपळगाव जोगे धरणातून पुष्पवती तलावात, या तलावातून पुढे एडगाव धरणात, तसेच माणिकडोह धरणातून थेट एडगाव धरणात पाणी मिसळते. या सर्व धरणांचे पाणी घोड धरणात मिसळले जाते. विसापूर धरणाचे पाणी पुढे घोड नदीतून दौंड येथील विसर्गात मिसळले जाते. वडज धरणातून मीना नदीद्वारे घोड नदीतून घोड धरणात, तसेच डिंभे धरणातून थेट घोड नदीद्वारे घोड धरणात पाणी मिसळते. चासकमान व भामा आसखेड या धरणांचे पाणी भीमा नदीद्वारे थेट दौंड येथील विसर्गात मिसळले जाते. आंध्रा वडिवळे धरण व वळवण तलावातील पाणी इंद्रायणी नदीद्वारे थेट भीमा नदीतून दौंड येथील विसर्गात मिसळले जाते. पवना व कासारसाई धरणाचे पाणी पवना नदीद्वारे बंड गार्डन पुणे येथे मिसळले जाते. मुळशीचे पाणी मुळा नदीद्वारे पुणे बंड गार्डन येथे विसर्ग मिसळला जातो. टेमघर, वरसगाव आणि पानशेत धरणातील पाणी मुठा नदीद्वारे खडकवासला धरणात मिसळते. खडकवासला धरणातून पुढे बंड गार्डन येथे एकत्र येऊन मुळा मुठा नदीद्वारे पुढे दौंड येथील विसर्गात मिसळले जाते आणि हे सर्व पाणी दौंड येथील नदीतून उजनी जलाशयात सोडले जाते.